त्यांनी प्रसाद घेतला, लोकांनी त्याला प्रसाद दिला.
महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत विविध आश्चर्यकारक घटना समोर येत आहेत. बीडमधील केजमध्ये वंचित बहुजन आघाडीने पुरस्कृत केलेल्या उमेदवाराने भाजपाला मदत केल्याप्रकरणी केजमधील वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी त्या उमेदवाराला बेदम चोप दिला. सचिन चव्हाण या अपक्ष उमेदवाराच्या तोंडाला कार्यकर्त्यांनी काळं फासून चाबकाचे फटके दिले.
वंचित बहुजन आघाडीचे पुरस्कृत उमेदवार असताना ते भाजपचे प्रस्थापित लोक यांच्या संपर्कामध्ये आहेत. त्यांच्याकडून त्यांनी पक्षनिधी म्हणून काही पैसेही जमा केले. ही गोष्ट पक्षाला बदनामकारक आहे. पदाधिकारी म्हणून आमचंही काही कर्तव्य आहे. यासाठी आज आम्ही सचिन भीमराव यांच्या तोंडाला काळं लावून त्यांनी जो काही चुकीचा प्रकार केलेला आहे, याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. याचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो. याचं तोंड बघा. आणि सचिन भीमराव चव्हाण यानं बाळासाहेब आंबेडकरांना जो धोका दिलाय त्याबद्दल पक्षाला बदनाम, बाळासाहेबांना बदनाम तो आम्हाला बदनाम, बाळासाहेबांना बदनाम.
या प्रकरणी पत्रकारांनी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना विचारले असता त्यांनी कार्यकर्त्यांनी केलेल्या मारहाणीचे समर्थन केले आहे.
त्यांनी प्रसाद घेतला, लोकांनी त्याला प्रसाद दिला.
पण रस्त्यावरती काळं फासलं त्याला चाप.
त्याच्यामुळे असं काही असेल त्याच्यामुळे मला केलेल्या कार्यकर्त्याचं मी नेहमी समर्थन करत असतो. त्याच्यामुळे तुम्ही माझ्याकडून असणारा आधी दुसरी अपेक्षा धरू नका. काय का त्यांनी असणारं फसवण्याचं असणारं काम केलं असेल तर कार्यकर्ते बडवतीलच.